माय सगळ्यांनी सांगितली हो, माईचं प्रेमच आहे. माईसारखं प्रेम जगात कुणीच नाही करू शकत. माईसारखं जगात कुणीच प्रेम करू शकत नाही, हे शंभर टक्के खरं आहे. आवाज बारीक ठेवायचा. लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. आई, तुमचं हृदय हळवं आहे, तुम्हाला रडायला येणार आहे. पुरुषाचं एक खंत आहे की त्याला रडता येत नाही, त्याला व्यक्त होता येत नाही. इथं बसलेले आता जो कोणी पुरुष आहे त्याला विचारा, तुम्हाला रडता येतं का? किती जरी नेटाचा संसार झाला, तुम्ही लई जरी बोलले ना, तो कोपऱ्यात जाऊन बसेल, पण तो रडणार नाही. बघा बघा, तुम्ही आज बी त्याचं ऑब्झर्वेशन करा, त्याच्यावर एक जबाबदारी असते घरातली. पहा आई, तुमच्याकडं मातृत्व आहे, तुमच्या प्रेमाला अंत नाही. मी आईन बाप ते सांगायला उभं नाही की मी तुझ्यासाठी जीवन जाळिले आणि तुने नाही पाणी पाजिले, ते सांगायला उभं राहिलो नाही तुमच्यासमोर. थोडं त्याच्याही पुढं जाऊन तुम्हाला मायबाप सांगेल. मायबाप म्हणजे पाण्यासारखे आहेत, लक्षात घ्या, पाण्यासारखे आहेत मायबाप. तुम्ही एवढसा खडात एवढसा दगड पाण्यात टाका, मला सांगा दगड पाण्यात बुडतो का तरतो? दगड पाण्यात बुडतो का नाही? तरतो का दगड? नाही तरत. पण लाकडाचा केवढा बी मोठा वणका टाका पाण्यात, ए लाकूड पाण्यात तरतं का बुडतं मला सांगा? लाकूड पाण्यात तरतं दादा. लाकडाचा गुणधर्म तरणे, पण खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगू का, पाणी लाकडाला बुडू देत नाही. का माहितीये? कारण ज्या झाडा झुडपांना पाण्याने मोठं केलं, मग त्या झाडाला पाणी बुडून देईल का? त्या पाण्याला, त्या झाडाला पाणी बुडून देत नाही, लक्षात घ्या. ते दगड बुडवील, पण काय झालंय माहिती का, असे मायबापाचं असं परमार्थाचं प्रेम म्हणजे पाणी आहे, परमार्थाचं नाम म्हणजे पाणी आहे. हा सप्ताह, अखंड हरिनाम सप्ताह, कीर्तन म्हणजे इथं पाणी आहे. आडरानाची दगड अजून बी पाण्यात येईना, तो ती दगडच राहिली, माळरानाची दगड दगडच राहिली. पण ही जी दगड तुम्ही आणि मी आपण दगड आहेत, पण या पाण्यात आल्यानंतर काय केलं, या पाण्याने आपली किंमत वाढवून दिली, आपल्याला किंमत प्राप्त केली. का? त्या दगडांना पाण्याने दगडाचं घर्षण केलं. आम्ही दगडच होतो, पण आमच्या मुखात नामस्मरण आलं ना, मग खऱ्या अर्थानं पाण्याने घासून घासून आमची वाळू केली आणि वाळूला किंमत निर्माण झाली, लक्षात घ्या. म्हणून या ठिकाणी बसलेल्या प्रत्येकाची वाळू झाली. आज शेवटचा दिवस गोड झाला. पाणी एक दृश्य बघितलं शेळके महाराज, वाघिणीनं माकडीनीला नरड्याला धरलं होतं. ए रक्तबंबाळ झाली वाघीण, माकडीन, घळघळ घळघळ रक्त सांडवत होतं. तुम्हाला बघा आजही चित्र बघा, माकडीनीच्या पोटाला पिलाने असा कडकडून मिठी मारलेली असते. माकडीनीचं पिलू माकडीनीला सोडतं का आई? सोडत नाही. माकडीन त्याला पडून देत नाही, लक्षात घ्या. पण आज माकडीन पिलाला सांगत होती, पिला अरे पोटापासून बाजूला उघड्या, ए पिला अरे माझं रक्त निघालं ना, मी शेवटचा श्वास घेते पिला, या वाघिणीने मला मारून टाकलं, याच्यानंतर तुझी वेळ आहे, हे बाळा सोड ना मला. तरी पिलू सोडत नाही. हा लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावीन प्रीती. माईचं प्रेमच आहे की, कोण म्हणलं प्रेम नाही? डोळे मिटून प्रेम करते तिला प्रेयसी म्हणतात, डोळे मिटल्यासारखं प्रेम करते मैत्रीण म्हणतात. ए डोळे वाटारून प्रेम करते बायको, पण डोळे मिटेपर्यंत जी प्रेम करते उसे माँ कहते, याद रखो, ती आई आहे. ही महिला मंडळ आहे ना, यांना विचारा आज बी आईचं प्रेम काय. मी आई अनुषंगानं का बोलतो, आईचं प्रेम मोठंच आहे, पण आईच्या प्रेमामाग या बापाचं मोठं प्रेम कसं काय झाकलं गेलं हे आजपर्यंत कळलं नाही गड्या. बाप म्हणजे पडद्याआडचा कलाकार आहे, तो पडद्याआड उभा आहे म्हणून आम्ही पडद्याच्या पुढे बोलतोय तुमच्या समोर, लक्षात घ्या. नाही तर बाप जर पडद्याआड नसेल ना तर आम्ही पुढे नाही बोलू शकत. माय तुमचं खरंच प्रेम आहे. इथं बसलेल्या ज्याची माय नाही ना जीवनात त्यांना विचारा प्रत्येकाला, तुम्ही त्या घरात गेले ना कधी, ए मायने काय केलं र, काय केलं आईनी? पोरीची श्रीमंती मोठी आहे, पण तरी आई काय करते, कुठून डाब्यातनी डुब्यातनी एवढं तांदूळ देईन, एखादी कांद्याची गोणीच देईन, काय ना काय भरून देईन. पोरगी म्हणती माय अगं लय ऐश्वर्य आहे, लय चांगली परिस्थिती आहे माझ्या घरची, कशाला देती ग? मला सांगा, आईने दिलेला वानवळा, हे दिलेलं प्रेम हे कुठल्या शब्दात आणि कुठल्या पैशात मोजता येईल रे गड्या? मायाशी बघा कधी कधी दोन्ही आजी दिसत्यात, पण मायलेकी असत्यात त्या, कडकडून एकमेकींना भेटत्यात आणि रडत्यात. पण ज्या दिवशी माय जाते ना आणि मग तुम्ही त्या घरी जा आणि मग मला सांगा काय असतं. वानवळा देणारी असतील पण प्रेम गाड्या तेवढं राहिलेलं नसेल, लक्षात घ्या. एक कशी का असना ती, तिचा खुरबुडीत हात आणि बापाची काळी पडलेली पाठ ही दिसलीच पाहिजे, लक्षात घ्या. काळी पडती पाठ त्याची, अरे दिसत नाही, उभ्या रानात तानात ऊन हातानात जातो. लक्ष देऊन ऐका ना सज्जन, मला काय सांगायचे तुम्हाला. अरे कधी त्यांनी त्याग दाखवला का त्याचा आजपर्यंत? असा शेतात बसला उभा बांधावर, पोराने सांगितलं बाबा इंजिनिअरचं शिक्षण आहे, पैसे लागणार आहेत. पोरगी म्हणती लग्न करायचंय, काय करायचं एकट्याने यांनी. असा घरातून डोकावून बघतो खिडकीतून आणि मग बाहेर बघतो. दिवाळी साजरी होती, सगळ्यांची पोरं फटाकडे वाजवत्यात. गडे हे जी पोरं गाड्यात घरात बसलेत ना, ए तुमचं माझं सांगतोय, इथं दुसऱ्या कुणाचं नाही सांगत. आपण कधी घरात बसलो ना त्याला राहवलं नाही. ते दहा हजार व्याजाने काढले त्यांनी, फटाकडे आणले, सगळं सगळ्यांना आणलं, सगळ्यांना दिलं. म्हातारीला बी चांगली साडी आणली, आई आठवा बरं तो क्षण, आणली त्यांनी साडी. आणि मग म्हातारी म्हणती चांगलं लुगडं आणलं मला, लेकरांना फटाकडे आणले, पण तुम्हाला नाही कपडे आणले बाई. ते म्हणला काय माहिती का, माझ्या मापाची कपडे नाही मिळत बाजारात म्हणून नाही आणले. खरंच सांगा आई, मला तुम्हाला विचारायचंय, त्याच्या मापाची कपडे होती का नव्हती हो बाजारात? अरे त्यांनी त्याच्या मापाची कपडे आणले असती ना तर इथं बसताना एक तरी त्याच्या घरातला कुटुंबातला एक व्यक्ती वंचित राहिला असता. त्याग या दुसऱ्या शब्दाचा अर्थ म्हणजे बाप आहे, लक्षात घ्या. जगी ऐसा बाप व्हावा ज्याचा वंश मुक्ती सजावा, त्याच्यासारखा त्याग कुणीच करू शकत नाही. आपण पैसे मागायला जातो पण उन्हातानात. अजून सांगू का, एक बाप एक बाप या जगात अजून आहे, तो जगाचा बाप आहे. तो बाप म्हणजे शेतकरी आहे, लक्षात घ्या. ए शेतकरी बाप आहे. बाप कुणाला कळलाच नाही रे गड्या. लोकांना वाटतं त्याला रडता येत नाही. ए आई, अरे तुमच्यापेक्षा जास्त रडतो त्यो. फक्त एकच प्रॉब्लेम आहे, तो तुमच्या समोर आणि माझ्या समोर रडत नाही. त्यो तो एकटा असतो तेव्हा रडतो. ए रुक्मिणी आई साहेबांनी विठ्ठलपंतांनी देहांत प्रायश्चित्त घेतलं ना. मुक्ता निघाली, मुक्ता मुक्ता बसली घरात, झोपली होती मुक्ता, डोळ्यात पाणी येत होतं, मायबाप चाललेत. आणि रुक्मिणी आई साहेब सांगतायत, एकदा शेवटचं मला मुक्ताला बघू द्या आणि एक मुका मुक्ताच्या गालाचा घेऊन येऊ द्यात, माफी मागते तुमची. ए रुक्मिणी, अगं देहांत प्रायश्चित्त घ्यावं लागल बाई, जावं लागल. तुझं घरात गेली ना तर मुक्ता उठल नाही हो. मला खरं सांगा, विठ्ठलपंत रुक्मिणी आई साहेबांना थांबवत होते, मग या क्षणाला विठ्ठलपंतांच्या डोळ्यात पाणी नसेल का? सात वर्षाची मुक्ता बापाला कडकडून मिठी मारती बिलगती. त्यावेळेस मुक्ताला काय वाटत असेल, उद्या बाप दिसणार नाही म्हणल्यानंतर. विठ्ठलपंत सांगतात, रुक्मिणी लवकर जाऊन या. पण विठ्ठलपंतांना असं वाटतं रुक्मिणीने लवकर यावंच नाही, कारण तेवढ्या वेळ रडायला तेवढा वेळ बापाला सापडलेला असतो. ए रुक्मिणी आई साहेब गेले, मुक्ताच्या डोक्यावर हात फिरवला, ए गालाचा मुका घेतला मुक्ताच्या. बाई नाही ग दिसणार उद्यापासून तुला मी आणि मला तू. मला खरं सांगा, हे सगळं चाललं असताना तो दारात उभा राहिलेला लपून छपून रडणारा बाप विठ्ठलपंत बी कुठं तरी उभा आहे ना, तो पुरीसाठी रडत नसन का हो? ए रुक्मिणी जोपर्यंत मुक्ताला बघून येते ना तोपर्यंत बाप दारात उभा राहून डोळ्यातलं पाणी अश्रू पुसून मोकळा झालेला असतो. हा बाप कधीच अश्रू दाखवत नाही. सगळ्यात मोठा गुन्हा आहे. सांगू काय होतं माहिती का, एक विशिष्ट परिस्थिती अशी येते, या पुरुषांनी एवढं कष्ट केलेलं असतं, ए सगळं मिळवलेलं असतं, आता सांगायचं असतं समाजाला ऐश्वर आहे, ही माझी लेकरं आहेत, ही मोठी झाल्यात, या लेकरांच्या हातात आता सगळा संसार आलेला असतो, बाप बिनधास्त झालेला असतो, आता त्याला जगायचं असतं. पण या सृष्टीचं अजूनही कळलं नाही काय असेल हे कर्म, काय असेल सृष्टी, कसला असेल हा न्याय. पण ज्या क्षणी त्याला उपभोगायचं असतं ना त्या दिवशी तो राहत नाही बघा, त्या दिवशी तो जातो. काय होतं, सगळं आलेलं असतं आता घरात, खायला प्यायला सगळं असतं, पण आयुष्यभर शेतात कष्ट करतो. अरे उभा बांधवा असा आडवा पडतो रे गाड्या. त्याला चक्कर आली म्हणून लेकरं विचाराय गेलं, बाप म्हणतो हे पोरा अरे माझी चक्कर राहू दे, पण आठ दिवस तुझ्या प शिक्षकाला थांबव, आठ दिवसानंतर पैसे भरीन बरं मी. पोरीचं बी लग्न आहे रे, एकटा काय करणार पोरा मी, पोरग तसं घरी जातं. पण तुम्हाला माहितीये त्याला चक्कर येते ना, ती त्याची आलेली चक्कर ती शेवटचीच असती. हे इथं स्ट्रोक बसतो त्याला आणि जागी संपतो रे, जागी संपला त्यो.
कोण बघायला गेले त्याला? अरे शेतात पडला उभा, उन्हातान्हात तसा गेला त्यो. त्याचा शेवटचा श्वास आणि त्याला पाणी पाजायला कुणी नव्हतं. त्याला वाटत असतं हे चव्हाण दादा या, या ठिकाणी यांनी वर्ष श्राद्ध केलं ना, बाबांना वाटलं असेल, ए लेकराओ तुमचा हात द्या की माझ्या हातात, आम्ही जातो, तुम्ही कृपा असू द्यावी, द्या माझ्या हातात हात. ते शेतात पडतो ना तसा. मग नंतर कळतं बाप दिवसभर नाही आला आणि मग त्याला जेव्हा नेत्यात ना, ए पोरा अरे बापाला वाटेवा आंघोळ घालत्यात, अरे तू नाही जाणार का पाण्याचा तांब्या टाकायला? खरं सांगा, इथं बाबी उभा बसलेल्या पोरांना मी विचारन, शेवटचा पाण्यातला तांब्या असा जो टाकायचाय पाणी, हे पाणी कसं पडत असेल हो? हे लई प्रेम असतं. एक जरी लेक लांब असली ना, हे बापाला उचलत नाही जोपर्यंत लेक येत नाही. लेक बापाची लाडकी जशी दुधावर साय, लेक होते बापासाठी पुन्हा एकदाची माय. लक्ष देऊ नाही का, बापाला तोपर्यंत हलवत नाहीत. ए पोरगी यायची त्याची, थांबवा त्याला, लई प्रेम केलंय त्यांनी, आता त्याला नेऊ नका गडीभर, थांबवा त्याला. त्या पोरीला शेवटचं एकदा तोंड बघू द्यात. साहेब, मागच्या वर्षी तुमच्या बाबांबद्दल कीर्तन केलं मी, माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं, पण मला बाप सांगताना समाजातला बाप आठवतो म्हणून डोळ्यात पाणी येतं. तुम्ही बी जा दवाखान्यात एवढे झगडले आई वडील वडिलांसाठी, पण खऱ्या अर्थानं जे आपल्या हातात आहे आपण करू शकतो, जे आपल्या हातातच नाही, जे सृष्टीचा नियम आहे त्याच्यासमोर कुणीच काही करू शकत नाही. लक्षात घ्या, ही जुनी माणसं आहेत ना, ही लय महत्वाची आहेत. ही जोपर्यंत आहे तोपर्यंत प्रेम द्या. तुम्हाला सांगू, ही माणसांनी आहे ना ही संस्कृती जपलेली आहे. ये पेड़ बूढ़े हुए हैं, ये फल नहीं दे सकते, लेकिन प्यार की छाव जरूर देगी. प्रेमाची सावली देणारी ही माणसं आहेत. अरे यांच्यासारखी माया कोण करणार? आणि मग कळतं घरातलं मोठं माणूस गेल्यानंतर काय होतं. ए चौकात घेऊन जाणार ते म्हातारं लेकरू म्हणतंय आज आजोबा दिसनात, आजोबा दिसनात म्हणलं तरी घरात सगळ्यांना रडायला येतं. काय असेल बाप? ए खडतर प्रवास, पोराच्या त्या तांब्यातनी पाणी पडत नाही बापाच्या अंगावर. लोक म्हणली ए पोरा अरे टाक की पाणी, उशीर झालाय. पोरग म्हणतंय का पडना माहितीये पाणी? अरे आयुष्यभर फक्त चेहरा बघितला, पण आज ज्यावेळेस शेवटच्या आंघोळ घालायला गेला ना तेव्हा काळी झालेली पाठ बघितली. आणि मग म्हणतो गड्या अरे एवढं कष्ट केलं यांनी, असा बांधा उभा होता, फक्त याचा चेहरा दिसला, याची पाठ मला कधीच दिसली नाही. अरे काळी पडलेली पाठ आणि चिरा पडलेला पाय कधीतरी दिसला पाहिजे. लक्ष देऊ नाही का, शेतकरी म्हणजे जगाचा बाप आहे, बाप आहे. इथं बसलेले सगळे शेतकरी आहे बऱ्यापैकी. तुम्ही ह्या या कीर्तनातून अजून एक गोष्ट घेऊन जा, जर काय घेऊन जायची असेल ना, तुम्ही कुठल्या शेतकऱ्याकडे गेले, तो तिथं बसल्याला बाप भाजी विकायला बसलो ना, ए तो म्हणला ना तीस रुपयाला दोन मेथी, तर तीसच रुपये द्या. तिथं बुनबुन घालू नका त्याला वीस रुपये. तुम्हाला माहिती आहे आपल्या घरी दुधाचा चहा होतो, त्याच्या घरी चहा टाकायला दूध नाहीये. तुम्ही वीस रुपये देता ना, काट कुटं टोचलेले असतात पायात, तसाच येतो, ए तरटी हातारतो, भाजी ठेवतो. लोकांना वाटतं शेतकऱ्याकडे माल आहे, चांगला आहे गड्या. अरे पण त्याचं काय हाल झाल्यात? त्याच्या पोरांना घरी आश्वासनं नाही दिली का त्यांनी? पोरं म्हणतात बाबा आज छटाकभर होय ना बर्फी घेऊन येताल का मायासाठी? ए तुम्ही तीस रुपये दिले ना, आज बी तो तुपाची मिठाई नाही घेऊन शक जाऊ शकत, पण निदान डालड्याची मिठाई घरी घेऊन जातो. असा बॉक्स उघडतो ना आणि मग त्याची पोरं जशी तुटून पडतात ना, ए मग कोपऱ्यात बसून त्याला डोळ्यात पाणी येतं. केलं एवढं त्यांनी ते आपल्यासाठी, नाही केलं वैतवा. पण गेल्यानंतर एक घरातला असा माणूस नसतो, लक्षात घ्या सज्जन हो, सगळ्यांच्या डोळ्यात पाणी. हा शेतकरी म्हणजे जगाचा बाप आहे बरं, हा वाढला पाहिजे, हा पोशिंदा आहे आपल्या जगाचा, तो बापच आहे कुणाचा. लक्ष देऊ नाही का, ज्यांचं पुण्यस्मरण आहे त्यांच्या अनुषंगानं बोललो. आपली जाणारी माणसं जर निघाली असतील ना, कुणालाच कळत नाही, पण शेवटचं एक चमचाभर पाणी त्यांच्या तोंडात टाकायला तुम्ही तिथं पाहिजे. तुम्हाला सांगू, ते आशीर्वाद देतात तुम्हाला. या माझ्या लेकरांनी शेवटपर्यंत मला जपलं ना, यांच्यात शेवटपर्यंत यांच्या जीवनात कधीच मी अडचण येऊन देणार नाही. तिथून आशीर्वाद खाली सोडतात. म्हणून आजचं पुण्यस्मरण आहे, म्हणून आजचं वर्ष श्राद्ध हे लक्षात घ्या. त्या आई वडिलांचा आशीर्वाद जर आपल्याला मिळायचा असेल ना, शेवटपर्यंत त्यांच्या सोबत राहा, त्यांच्या हातात हात द्या, ए घट्ट मिठी मारा, आणि मग त्या बापाला आणि आईला सांगू द्या, ए पोरा जातो बरं आम्ही, सगळ्यांनी एकामेकांनी गोळ्या मेळणी राहा, भांडणं तंडणं करू नका बरं, आणि मग आमच्या आत्म्याला शांती मिळेल. असं असणारे चव्हाण परिवार या कुटुंबात या ठिकाणी बाबांचं असणारे हे प्रथम पुण्यस्मरण. सज्जन हो, बापावर बोलण्यासारखं लई आहे. बघा, आई तुम्ही रडत नव्हते, आमच्या पुरुषांच्या बी डोळ्यात पाणी आलं. हे का आलं माहिती आहे? प्रत्येकाला माहिती आहे बाप काय असतो. गुलाल घेऊन बसणारा खुर्ची बाप, पोरग सरपंच झाले, ए पोरग कलेक्टर झाले, पोरग तलाठी झाले, पोरग तहसीलदार झाले, पोरग ग्रामपंचायत सदस्य झाले, पोरग आमदार झाले, असा खुर्ची बसतो गुलाल घेऊन. ए पोरग खासदार झाले, पोरग मंत्री झाले, नगरसेवक झाले, सरपंच झाले, एवढा आनंद, असा गुलाल घेतो. ए बाबा काय चाललंय? हे माझं पोरग सरपंच झाले. कुठल्याही क्षेत्रात काय त्याला अभिमान असतो. जगी ऐसा बाप व्हावा ज्याचा वंश मुक्तीस जावा. शंभू राजांचा बाप शंभू राजांच्या डोळ्यासमोर होता. औरंगजेब झुकला नाही कधी, माझ्या शंभू राजांनी झुकवला होता. ए शंभू, अरे कुठून मिळाली एवढी ऊर्जा? शंभू राजे सांगतात, औरंगजेब अरे माझा बाप पडला होता, माझा बाप तुझ्या समोर उभा होता, डोळे झुकवले नाही माझ्या बापानं. मग बाप सिंह होता तर शंभू राजा छावा होता. ज्याचा बाप सिंह आहे त्याचा पोरगा छावा असतो, लक्षात घ्या. जगी ऐसा बाप व्हावा ज्याचा वंश मुक्ती सजावा. अशी माणसं पुन्हा होणे नाहीत. अरे जीप कापताना मी ज्याला बाप आठवत असेल कसा असेल शंभू राजा छत्रपती. आणि तुम्हाला खरं सांगू, हा जिल्हा संभाजीनगर आहे ना, काय आहे संभाजीनगरची का? अहो औरंगजेब बी कबरीतून म्हणत असन गड्या, अरे संभाजीनगर आहे कशासाठी भांडणं करताय? त्या शंभू राजांनी झुकवलं होतं मला. औरंगजेब बोलत असन कबरीतून, लक्षात घ्या. इथं आपल्याला राजकारण नाही सांगत, पण खऱ्या अर्थानं धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेच आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम, म्हणून जगी ऐसा बाप व्हावा त्याचा वंश मुक्तीस जावा. ज्यांचा आज प्रथम पुण्यस्मरण होतं, ज्या अनुषंगानं बोललो या ठिकाणी कैलासवासी लक्ष्मणराव नागोराव चव्हाण यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त मी माझ्याकडून या ठिकाणी खऱ्या अर्थानं बाबांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो. आणि या जीवात्म्या आत्म्याने अंती ते आपण आपासी नव्हे, त्या चरणाजवळ जागा दिलीच आहे. खऱ्या अर्थानं या कुटुंबाला अजूनही दुःखातून सावरण्याची शक्ती पांडुरंग परमात्म्याने द्यावी. खऱ्या अर्थानं एकदा सगळ्या कलाकारांसाठी जोरदार टाळी वाजवा. वा वा वा. काय माहिती का झालं कीर्तन आता नाही, आता जास्त वेळ घेणार. हे कलाकार आणायचे म्हणजे ही सोपी गोष्ट नाही. आज यांच्या सगळ्या तारखा बुक आहेत. हे खऱ्या अर्थाने चव्हाण दादा आहेत, खऱ्या अर्थानं बाबासाहेब नाव आहे ना त्यांचं. खऱ्या अर्थानं त्यांनी आमच्या निशा ताईंनी मला फोन केला, ताईंनी सांगितलं महाराज कीर्तन ठेवायचं तर तुमचंच ठेवायचं. मी म्हणलं आता झालं एकदा. म्हणले नाही मला कॉन्फिडन्स आहे, आम्हाला कॉन्फिडन्स आहे. साहेब तुम्हाला कॉन्फिडन्स कसं केलं मला माहिती नाही, पण जे बोललो ते हृदयातून बोललो. बघा ज्यांनी आईबाप सांभाळावे ना त्यांनीच आईबाप सांगावेत, कुणाला बी आईबाप सांगायला बोलत नका जाऊ. त्याची आई त्याच्या मावशी का असतील तो म्हणतो आई माझी प्रेमाचा सागर. हे असलं नाही करायचं गणित, लक्ष देऊ नाही का. पुढं शूटिंग चालू आहे, गाड्या खोटं बोलणार नाही मी, जे असेल ते माझं धडधडीत असते, लक्षात घेऊन ऐका. म्हणून या ठिकाणी डोळ्यात पाणी आलं ना हे दिखावा नसतो दाखवायचा, ही ओव्हर ॲक्टिंग नसती माझी कधी, हे जे असतं ते हृदयातून असतो. आपल्या माईबापांनी तेवढं कष्ट केले, आमच्या चेहऱ्याचं तेज आमच्या चेहऱ्यावर नाही, आमच्या यशाचं तेज आमच्या माईबापाच्या चेहऱ्यावर दिसत असतं, लक्षात घ्या. म्हणून असा बाप असावा. असो एकदा या सगळ्या कलाकारांसाठी अविनाश महाराज, शेळके महाराज या ठिकाणी महाराज आहेत, दोन्ही महाराज, या चार पाच कलाकारांसाठी जोरदार टाळी वाजवा. तुम्हाला माहिती नाही हे कितीचं कीर्तन होतं माझं सकाळचं, पण तारीख नाही घेतली मी, पण ही तारीख लिहून घेतली. ते म्हणले काही झाले तरी चालेल, रामनवमी हनुमान जयंतीचा पिरियड आहे, कीर्तनकार मोकळा नसतोय, त्याला दोन दोन कार्यक्रम आहेत, ह्योच चान्स आहे त्याला, लक्ष देऊन ऐका. पण इथं प्रेमा खातीर, इथं पैशासाठी काहीच नाही आलेलं, लक्षात घ्या. हे गायकवाड कुटुंब तसं म्हणजे माझी सपोर्ट सिस्टीम आहे, यांचा लई सपोर्ट असतो मला, यांचं प्रेम आहे या ठिकाणी. असंच आमचं ताईचं भावाचं नाते, दादाचं माझं नाते. सज्जन हो, या चव्हाण कुटुंबाने यांच्या सगळ्यांसाठी खऱ्या अर्थानं धन्यवाद. सगळ्या टाळकऱ्यांसाठी एकदा जोरदार टाळी वाजवा, लई वेळ सहन केलं त्यांनी मला. वा. आता काय आमचे शूटिंगवाले अरविंददादा शिंदे आहेत, माझे मित्र आहेत, महाराष्ट्रातील हे नामांकित यूट्यूब चॅनल आहे, गजर कीर्तनाचा आहे, मराठी हॉटस्पॉट आहे. आणि खऱ्या अर्थाने या चॅनलचे मालक आहेत शरददादा शिंदे. आणि शरददादांनी या मोठ्या मनानं शरददादांचं काम मोठ्या मोठ्या कीर्तन चांगल्या, अरे छोट्या छोट्या कीर्तनकारांना एवढं व्हायरल केलं शरद भाऊनी, खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात त्यांना वेगळं नाव मिळवून दिलं. हा यूट्यूब चॅनल लोक म्हणतात त्यांना किती पैसे मिळतात, ते चॅनल मागं पैसे मिळतात हे बघू नका, हा वारकरी संप्रदाय त्यांनी जनाजनापर्यंत मनामनापर्यंत पोहोचवला. खऱ्या अर्थानं मराठी हॉटस्पॉट आणि गजर कीर्तनाचा या चॅनलचा खऱ्या अर्थानं धन्यवाद. त्या चॅनलसाठी अरविंद दादांसाठी खऱ्या अर्थानं जोरात एकदा टाळी वाजवा. आता माझ्यासाठी वाजवा मग, आता काय आहे एवढ्या लांबून आलो तर. साऊंड सिस्टीमसाठी वाजवली का? आणि तुमच्यासाठी बी एक वाजवा, एकदा वाजवा सिस्टीम. सागर दादा तुमच्यासाठी बी टाळी बरं का. ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञान.